लाडक्या बहिणींसाठी या वर्षातील सगळ्यात मोठी आनंदाची बातमी अशी आहे की फक्त पाच मिनिटांपूर्वीच स्वतः मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींसाठी तीन हप्ते एकत्र देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. आता लाडक्या बहिणींना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या तीन महिन्यांचे हप्ते एकत्रित मिळणार आहेत. ही बातमी ऐकताच सगळ्यांच्या मनात एक प्रश्न येतोय, मग एकूण किती पैसे मिळणार? तर सांगतो, लाडक्या बहिणीसाठी तब्बल बाराशे कोटींचा विशेष निधी देखील आता मंजूर करण्यात आलाय. हा निर्णय घेताना सरकारच्या मनात काय आहे? जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महिला मतदारांना खुश करण्यासाठी सरकारनं हा सगळ्यात मोठा निर्णय घेतलाय, पण त्यामागे एक वेगळीच कहाणी देखील आहे. आता लाडक्या बहिणींना चार हजार पाचशे रुपये एकत्र मिळणार, पण हे वितरण काही सर्व जिल्ह्यांसाठी समान राहणार नाही. काल रात्री झालेल्या एका महत्त्वाच्या बैठकीमध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीसाठी बाराशे कोटींचा निधी मंजूर केलाय, ज्यामुळे आता लाडक्या बहिणीला सतरावा, अठरावा आणि एकोणीसावा हप्ता एकत्र जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी देखील पत्रकारांशी बोलताना तीन हप्ते एकत्रित देण्याच्या बातमीला दुजोरा दिलाय. त्यांनी अधिकृतपणे सांगितलंय की आता लाडक्या बहिणीला तीन हप्त्यांचे मिळून साडेचार हजार रुपये थोड्याच वेळात जमा होणार. पण यात एक समस्या देखील आहे. मुख्यमंत्री म्हणाले की तीन हप्ते एकत्र द्यायचे असल्यामुळे हे वितरण वेगळ्या पद्धतीनं होणार आहे, ज्यामुळे हे तीन हप्ते सर्व दहा जिल्ह्यात जमा होणार नाहीत. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा जो एकंदरीत लाभ आहे तो फक्त सव्वीस जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे. दहा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजना ही स्थगित करण्यात आलेली आहे. तसाल तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. आता बँकांमध्ये तपासणी सुरू आहे, त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेमध्ये तपासणी सुरू आहे, सगळीकडे तपासणी सुरू आहे आणि याची कारवाई त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा हे सगळं फायनल होईल तेव्हा सगळा लाभ त्या ठिकाणी मिळेल. तसेच ज्या बहिणी खरोखर गोरगरीब आहेत, गरजू आहेत, ज्यांच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे, ज्यांचे उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे, त्यांनाच हे पैसे मिळणार. तसेच लाडकी बहीण योजनेची केवायसी ज्यांनी केलेली नाहीये त्यांना आता इथून पुढे अवघड त्या ठिकाणी होणार आहे. अशा भरपूर लाडक्या बहिणी होत्या की ज्यांच्या घरी चार चाकी वाहन आहे, कोणीतरी त्यांच्या घरात सरकारी नोकरीला आहे किंवा कोणीतरी पेन्शन घेत आहे, तरी अशा प्रकारच्या महिलांचे देखील नावे आता काढण्यात येणार आहे. आता सगळ्यात आधी आपण जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता जो आहे तो विलंब होऊ शकतो, काय प्रॉब्लेम आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये हप्ता यायला उशीर होऊ शकतो. या जिल्ह्यांची यादी आपण संभाव्य यादी पाहतोय, कारण हे जिल्हे असे आहेत की ज्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम महिलांचे सापडलेले आहेत आणि बऱ्याचशा महिला याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने लाभ घेताना आढळून आलेले आहेत. त्यामुळे कोणते ते जिल्हे आहेत ते लक्षपूर्वक ऐका आणि त्यानंतर तुमचा लाभ सुरू ठेवण्यासाठी तुम्ही काय करायचे अतिशय महत्त्वाची माहिती पुढे सांगणार आहे. पाहता यातला पहिला जिल्हा आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा महिलांचे बरेचसे असे केसेस सापडलेत. बऱ्याचशा अशा महिला सापडल्यात की ज्यांनी नियमबाह्य राहून लाभ घेताना आढळून आल्या.
त्यानंतर आहे बघा यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये असंख्य पुरुषांनी लाभ घेतलाय, तर काही महिलांनी एका घरातील तीन चार महिलांनी लाभ घेतलेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये देखील आता हप्ता यायला विलंब होणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे पहा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यामध्ये देखील सरकारी कर्मचारी महिला असतील किंवा प्रचंड उत्पन्न असणाऱ्या महिला असतील, अशा महिलांनी याचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर पुढचा आहे पहा रत्नागिरी जिल्हा, ज्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये अपात्र महिलांनी लाभ घेतला असे लक्षात आलेलं आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे पहा सिंधुदुर्ग. तर त्या जिल्ह्यामध्ये देखील लाभ जो आहे तो अगदी वेगळ्या पद्धतीने घेण्याचा प्रयत्न झालेला आहे, त्यामुळे तोही जिल्हा आता बॉर्डरवर असण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा पुढचा जो जिल्हा आहे तर तो आहे मराठवाड्यातील नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये देखील बऱ्याचशा प्रमाणामध्ये चुकीच्या पद्धतीने लाभ घेण्याचे प्रमाण दिसून आलेलं आहे, त्यामुळे त्याही जिल्ह्यातील महिलांनी दोन नियम लक्षपूर्वक चेक करून घ्या. त्यानंतर पुढचा आहे पहा परभणी जिल्हा. यामध्ये देखील चार पाच योजनांचे लाभार्थींनी देखील अशी लाभार्थी होत्या ज्यांच्या नावावर चार पाच योजनांचे पैसे आपोआप येत होते, पण त्यांनी तरीही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय. अशा प्रकारच्या महिला तिथे जास्त करून सापडल्या, त्यामुळे त्यांचा लाभ बंद होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे बीड जिल्हा. यामध्ये देखील शेतकरी योजनेचे पैसे, अनुदानांचे पैसे येत आहेत, निराधारचे श्रावणबाळाचे सगळे पैसे येऊन लाडकी बहीण योजनेचे पैसे घेतले जात आहेत. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये जे आहे सर्व नाही पण अशा काही महिला आढळून आल्या की ज्यांचं उत्पन्न प्रचंड आहे, अडीच लाख, तीन लाख, पाच लाख, दहा लाखाच्या आसपास उत्पन्न आहे. वीस लाखापर्यंत उत्पन्न असणाऱ्या महिलांनी अद्याप देखील लाभ घेतला आहे. या जिल्ह्यांमध्ये सध्या हप्ता मिळायला उशीर होऊ शकतो. तुम्ही ऑनलाईन चेक केलं तर तुमचा पुढचा हप्ता पेंडिंग दाखवेल. हा निर्णय तुमच्यावर अन्याय नसून सत्य परिस्थिती शोधण्यासाठी आणि तपासणी पूर्ण करण्यासाठी सरकारला थोडासा वेळ लागणार आहे, म्हणून सरकारने हा निर्णय घेतला. आता सरकारच्या माध्यमातून एकत्रित तीन हप्ते वितरण करण्याचा जो आहे तो निर्णय लवकरात लवकर होऊ शकतो अशी अनुकूल परिस्थिती नक्कीच निर्माण झालेली आहे. कारण सरकार जे आहे तर त्यांना माहीत आहे की आता मतदान आहे, म्हणजे जिल्हा परिषद असतील, नगरपालिका व इतर ठिकाणी जे मतदान होणार आहे तर या मतदानामध्ये महिलांचं जे टक्केवारी आहे तर ती अतिशय महत्त्वाची असते आणि त्यामुळेच महिलांनी जास्तीत जास्त मतदान करावं या दृष्टीने सरकार नक्कीच चांगला निर्णय घेऊ शकतो. नक्कीच येणाऱ्या काळात आपल्याला साडेचार हजार रुपये हे मिळू शकतात अशी शक्यता खूप जास्त आहे. आता तुमचं मत नेमकं काय आहे? तुम्हाला साडेचार हजार रुपयांची गरज आहे का? तुम्ही कमेंटमध्ये नोंदवा. तुम्हाला आत्तापर्यंत किती हप्ते मिळाले, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहात, नक्की कमेंट करून कळवा. जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.